नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज ऑक्टोबर महिन्यातला पहिला शनिवार, स्वरचित गझल सादरीकरणाचा हा दिवस. तत्पूर्वी gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझे एक गझल आज सादर करते आहे. गझल आहे वनहरिणी वृत्तातील आणि गझलेचे शीर्षक आहे रक्षाबंधन. बघूया. <clears throat> वातावरणी मरगळ आली, गगनामध्ये मेघ दाटले. वातावरणी मरगळ आली, गगनामध्ये मेघ दाटले. दहा दिशांनी आले वारे, क्षणात सारे लख जाहले. दहा दिशांनी आले वारे, क्षणात सारे लख जाहले. सूत्र बांधुनी घेण्यासाठी, सूत्र बांधुनी घेण्यासाठी भाऊराया नाही आला. सूत्र बांधुनी घेण्यासाठी भाऊराया नाही आला. हातावरती उपेक्षितांच्या, हातावरती उपेक्षितांच्या राख्या बघुनी धन्य वाटले. हातावरती उपेक्षितांच्या राख्या बघुनी धन्य वाटले. नवयुवकांनो वसाच घ्यावा, नवयुवकांनो वसाच घ्यावा, रक्षण करण्या तव भगिनींचे. द्रुपद सुतेची लाज राखण्या हरिहर तेव्हा त्वरित धावला. पुन्हा ऐका. नवयुवकांनो वसाच घ्यावा, रक्षण करण्या तव भगिनींचे, द्रुपद सुतेची लाज राखण्या हरिहर तेव्हा त्वरित धावला. उणीव माझ्या नात्यांची पण, उणीव माझ्या नात्यांची पण आपुल्या मार्फत भरून निघते. आज पौर्णिमा म्हणून दादा मणिबंधावर सूत्र बांधते. आज पौर्णिमा म्हणून दादा मणिबंधावर सूत्र बांधते. सदा चांदणे मुखावर असो, जीवलग आपुले सुखी असावे. सदा चांदणे मुखावर असो, जीवलग आपुले सुखी असावे. आज तुम्हाला सूत्र बांधुनी आयु निरामय मनी चिंतले. आज तुम्हाला सूत्र बांधुनी आयु निरामय मनी चिंतले. वातावरणी मरगळ आली, गगनामध्ये मेघ दाटले. दहा दिशांनी आले वारे, क्षणात सारे लख झाले. दाही दिशांनी आले वारे, क्षणात सारे लख झाले. क्षणात सारे लख झाले. धन्यवाद.